काय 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 आहे, काय आहे?
ए दादा, मला मोबाईल दे ना चालू करून.
चलो चलो, 150 में हो गया, चलो.
हा द्या ना मोबाईल.
बरोबर आहे.
काय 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 घेता? आहे काय पण?
शॉल आहे.
हे बघ, एवढे आम्ही आलोय सगळे काल दर्शन घेऊन.
मी पण.
कशी हालत खराब काल.
काय बोल, मग आम्हाला काय आनंद झाला का तुम्हाला?
हालत कशी काल खराब? नाही नाही, आपली हालत कशी काल खराब, मग तेच सांगतो मी.
मग हालत खराब म्हणजे वेडे होऊन गेलेले आहेत.
मग
अख्ख्या अंगाचे सत्यानाश लावून गेले, दुखायला लागले. आता आम्ही शॉल खरेदी करीत आहे.
हा.
तुम्हाला पाहिजे का? सगळ्यांसाठी आणायची का?
नको ना. तर गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
Good morning, good morning.
आणि एक नंबर काकांचं दर्शन आहे सगळ्यात सगळ्यात लवकर
काय मग कालचं काय, कसं काय दर्शन कसं झालं तुमचं?
झालं दर्शन. येताना आम्ही वॉकिंग करून आलो.
एकदम व्यवस्थित झालं का? हा, बरं.
पाय थोडे दुखत होते, कंबर दुखत होते, ते तर होईलच.
हा, ते थोडं नॉर्मल दुखणार आहे कारण लांबचा प्रवास आहे.
हा ना, आमचे सगळ्यांचे मॅनेजर दादा एक नंबर, पण ते जर मला आज आवडले नाही.
का हो, मुश काढले म्हणे.
लुक चेंज केला तुम्ही म्हणून.
कसा ट्रिप मध्ये कसं झालं?
चालू आहे ना आपला बॅनर लावायचा आहे ना, कधी लावायचा बॅनर?
आनंद झाला सर्वांना. हा, बॅनर उद्या चालेल ना?
बॅनर चालेल, लावा.
महासागर.
निकालो, आपका यूट्यूब चैनल है.
हा, तर गाईज, कधी आले जर तुम्ही केदारनाथला आले ना, तर खरंच आपला हॉटेल विजय आहे, विजय हॉटेल है ना.
हा
तो आप किधर है? इधर का एड्रेस बताओ ना जरा.
बैरंगड़ा फाटा, बैरंगड़ा.
फाटा ना?
हाँ, बैरंगड़ा.
तो आइए कभी इधर और इधर स्टे करिए, अच्छा सर्विस है और इनके इंसान भी अच्छे हैं, सब सपोर्ट, फुल सपोर्ट करते हैं, क्योंकि रात को देखा 12 बजे तक मेरा लॉक तोड़ने के लिए सपोर्ट किया. नाही खरंच लॉक तोडला आम्ही काल. नाही नाही, केला ना तर बोलते काढा ना तर ठेवा, तसं नाही केला मी. हा
सिलेंडर के बदले हीरो बनते हैं.
ये ना विकास शेट्टी ना खाली. हे. तर काकांची तब्येत काल थोडी बिघडलेली, आता कशी आहे?
हा ना, ते पाणी इकडे तिकडे पिऊन झाली. आता जरा व्यवस्थित आहे, घसा बसलाय फक्त.
ना हा ना. अरे या गेलं नाही
जाऊ ना रे.
कधी कधी?
मग रात्री आले 6 वाजता पहाटे.
हा का? अरे आजीला मानायला लागेल मग. तर गाईज खरंच एक नंबर होता. आणि काल येऊन ना आम्ही थकलेलो, झोपलेलो. आता आजचा दिवस काय काय तर दर्शन पण घेतलं नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतो ताई. ताई, या ताईंनी खरंच 40,000 रुपये दिले का आईचे ना तिचे, तरी त्यांना दर्शन नाही भेटला डोलीचे. खूप वाईट वाटलं असेल ना? मग मग घेऊन यायचं होतं.
मला पण खूप वाईट वाटलं.
हा
मी पण रोडाला गाडी लावून बाहेरून दर्शन केलं.
मग नाही, पण आम्हाला खरंच आहे, आम्हाला भेटलं असेल ना तुम्हाला आम्ही दर्शन घडवलं असेल 101%. खोटं वाटतं ना? नाही नाही, ऐका ना, त्यांना झाला का नाही? मग या ना नेलं दर्शनाला. हे बघ, गावात पण सारख्या ना,
जॉईंट येईल.
न बाहेर गेल्यावर पण चालतं.
बाहेर गेल्या तरी सारख्याच. आज चुंबऱ्या काही भेटला ना, मग तो लिस्टीवाला आला तरी चुंबऱ्या, बांगऱ्यावाला आला तरी चुंबऱ्या, साडीवाला आला तरी पण चुंबऱ्याच. हे बघ इकडे बघा, या पडली. अरे क्या पाडा रे. हे बघा, जेवण बनवायला घेतलंय. झालं जेवण? होय, लवकर झाला. बघा काही. ओ my God, कारल्याची भाजी बनवली आज. तिखट काय काढू काढू काहीतरी. हे बघा बिल्डा. वरतून कधी किती वाजता आले तुम्ही?
आम्ही 6 वाजता.
सकाळी. कशा आहेत घोडा?
घोडा.
गोडा गोडा.
कसं वाटलं तुमचा प्रवास?
एकदम छान, मस्त.
काल रात्री पाऊस पडला?
थोडा पडला, हा पडला ना.
बोलते काही, बोलते काही ठिकाणी भरपूर पडला ना?
हो, बर्फ वरती बर्फ पडला आणि टेम्परेचर एकदम कमी होतं.
टेंट बिन भिजल्याच बोलतात. किती होता?
मला वाटतं 7, 6, 7 डिग्रीपर्यंत, 6 डिग्री.
मायनस का, मायनस का प्लस?
नाही नाही, मायनस 6 डिग्री.
हा ना, मग काही काही जमत नाही ना.
5, 6 डिग्री छान होतं, मस्त. पण एकदम मस्त डिसेंट क्लायमेट होतं.
बाकी झाले ना सगळे आले ना?
दर्शन एकदम मस्त झालं का हो?
नाही, आम्हाला पण एक नंबर.
तुम्ही कितीला आले?
आम्ही संध्याकाळी 7ला उतरलो, 7, 7:30ला उतरलो.
हा, मस्त एकदम छान.
म्हणजे म्हणजे दोन दोन तीन आले असतील.
मग उतरलो पण इकडे परत ट्रॉफी पी भेटली आहे त्यांनी. रूमवर 12 वाजता आलो, 11:30ला आलो, 12:30 वाजे आम्ही लॉक तो कापत होतो.
का?
का बरं?
लॉक ते पटाटे काकांकडे चावी आहे.
नाही नाही.
इथे यांच्याकडे दुसरी चावी नव्हती का?
नव्हती त्यांच्याकडे. राहू दे, बघू आता, त्यांना सांगितलं मी.
सेकंड चावी.
ए, चला जेवायला घ्या, चल द्या मला पहिला दे, चल.
घ्या घ्या घ्या.
रात्री पण जेवलो नाही.
लगेच.
नाही घेत. अरे थोडा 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 का, बस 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 बस, लागला तर घेईन.
दादा, किती पाहिजे बोला. अहो घ्या, लाजू नका.
नको ना, लागला तर घेईन. पकोडा पण होता नळ्या नळ्या, कारेला चटणी. आपला आगरी आगरी पद्धती जेवण आहे सगळा. मस्त, एक नंबर आहे. आंबा काय काय खाता बाबा बा, एवढे मेनू तर झालंच, अजून तब्येत व्हायची ताई बघ. तर काहीच आज आराम आहे पूर्ण दिवस, कारण अर्जुन भरपूर लोक आहेत आपल्या, काकाच आहेत, ते सगळे वरतीच आहेत अजून ना. थोडे लोक आली खाली आता आणि ते परत मी आज इथे स्टे आहे ना, उद्या इथून निघणार आपण बद्रीनाथला. त्याच्यामुळे आज पूर्ण दिवस आज आराम आहे. ब्लॉग काही जास्त <laughs> काढणार नाही मी आज. मला माहिती का, मला एक काढा बनवून द्या तेव्हा मला बरं वाटेल. जाल का काढा बनवून तुम्ही आता बघा तिथे, बघा तिथे. आता कशाला? काल बघितलं, काल काय घातलेलं तिने काय बघितलं ते?
तू का नाही नेली मग?
तुम्हाला त्रास झाला का? हो, तुम्हाला त्रास झाला का?
हो ना.
तुम्हाला पण का? तर तुम्ही कशाला आहे घोड्यात?
मला नाही त्रास झाला भाऊ.
बाबा, तुम्ही जुने माणूस आहात, तुम्हाला काय त्रास होणार? बघा ना, काहीच नाही. जुने लोकांना काय त्रास होणार?
जबरदस्ती म्हणून त्रास झाला.
झाला काय त्रास तुम्हाला? नाही तुम्हाला? तुम्हाला पण नाही का? दर्शन भेटलं तुम्हाला आतमध्ये?
छान दर्शन झालं, मस्त. मध्ये हो, मध्ये आरती भेटली आम्हाला.
नाही ना, आतमध्ये गाभारे भेटला ना मग?
काय म्हणजे
बंद करतात नंतर.
आरतीच्या वेळेस आहे ना, आरती त्यामध्ये बंद करतात.
हा मी नाच बाबा तुम्ही. हो झालं जेवण. या या काय बा खाली जेवायला या. मी काय हो नाही या, मी काय तुम्हाला गाभारे दर्शन नाही दिला
नाही, मी घाबरत नाही गेलो.
का?
आरतीची वेळ होती ना, बंद होतं ना आरतीच्या वेळेला.
आज या तर वाजले, यायला किती वाजले? हो गाडी घोड्यावर आली चालत चालत एवढं नशीब चालत नाही आलंय.
सहा, सकाळी 6. घोड्या घोड्या.
काय दाखव, काय दाखव, दाखव
चोवीस.
काय दाखव, दाखव ना, दाखव ना, काय दाखवता?
गाडीच आहे.
घरचे गुलाबजामुन, ते घरचे बघा गुलाबजामुन बनवायला घेतल्यात. वेगळाच वेगळा म्हणजे आपले आपलेच माणसं सगळे.
हाय दादा, राम राम.
दादाने गुलाबजामुन एक नंबर दिला बघा. भाजी एक नंबर झाली काढली. ये क्या है, ये क्या बनाया था? सालन क्या बोलता है इसको?
यार भाई मेरी
तर गाईच हे बघ काकाचं आता झाले.
चहा घेतो आम्ही.
किती घंटे लागले?
आम्हाला 6 घंटे लागले उतरायला,
काम पीठ झालं ना पण.
जाताना 3 घंटे.
तर चालत ते पण चालत झाल्यात. जर चालत येतो ना त्याला समजतं काय परिस्थिती आहे ती. पण घोड्यापेक्षा चालत बरा. तो घोडा उडी उडी जातो उतरताना.
बरं नाही उतरताना घोडं पडताना
ए पडली जाम.
घेतो आता आम्ही चहा पिऊन मस्त ब्लॅक टी.
लय पडली.
हे बघ हा हे आपला भाऊ पण चहा प्यायला लागला.
या चहा पिऊ मंडळी सगळे, काळी चहा पिऊ, काळी काळी.
आज तो पार्टी दिला, त्याच्या मम्मीचा वाढदिवस आहे ना, बघितला आताच.
मी दिली सकाळी.
कोणता तुझा वाढदिवस होता?
त्याच्या मम्मीचा वाढदिवस, मी दिली पार्टी.
हा काय म्हणा आम्हाला नको, म्हणजे आम्ही बोललो खाली. तर काहीच जस्ट पोचलो वरती, आलो जरा टॅरेसवर आणि एवढा भारी व्ह्यूज आहे ना, एक नंबर. तुम्हाला दाखवतो बघा ना. हे सगळे मी बसले इथे टाइमपास.
हम टाइम पास है.
हाँ अरे टाइमपास ही कर रहा है ना तुम लोग. तर बघा कसं आहे, एक नंबर आहे इथे. हे जर पाटा कितना आहे लंबा?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर म्हणजे आपण पाट्यावरच आहे. पाटा इथून जवळच आहे म्हणजे ना. ना आपले काय माहीत लेडीज कुठे गेल्या. तर तुम्हाला दाखवतो कसं जन्नत बघा, डोंगर लाजवाब. तर गाई जे बघा अजून एक ताळा तोडायला घेतलाय. याला याला काम दिले टाळा तोड़ने का. हाँ काम ही लिया है तुमने अभी. टाळा काटने में तो एक्सपर्ट हो जाएगा अभी. पैसे नव्हते ना त्यांना, पैसे नव्हते ना, पैसे नव्हते ना, पैसे होते ते नाही ना.
काय माहिती काय यांची काय.
तुम तोड़ा ना ये भी दो टाला काटा ना कल से, मेरा एक और एक उनका चाबी भूल गया उनका भी. तर काही जेव्हा नवीन टाळा आणला मी ना बसले आता. काय काय हालत खराब.
काय आता आलोय.
मग काल गेले ते आता आले. हे एक हेलिकॉप्टरचे 1 मिनिटाचं काम होतं ते बघा. तर तेव्हा तिकीट पास झालं असतं तर वाट लागली असती, सगळं चांगलं झालं असतं नाही का.
नाही, आता नाही जेवायचं नाही.
तर गाईच अरे आणला का गुलाबजाम बनवलाय बघ, अजून एक्स्ट्रा बनवायचे आहेत, अजून दोन पॅकेट आणले ते बनले आहेत अजून. हे बघ आपल्या काकू सगळ्या घेतलं पोळ्या बनवायला. आता हे बघा, हे बघा काकूनी मस्त बनवल्यात. बनवा अजून बनवा. हे पैशाला तुम्ही पण तर गाईज, मैं हूँ और वो है. हे बघा, हे काकासा पूर्ण थकल्यात येऊन, वाट लागली त्यांची. पण तुम्ही जर जुने आहात म्हणून तुम्हाला चालायची, काम करायचं सवय. आम्हाला काय, आमची तर पूर्णच वाट लागली. पण आंघोळ करा आता. हा, आणि जेवायला वरती मागवा, फ्रेश व्हा ना, मग गोळ्या खाणं, झोपा, सकाळी क्लिअर व्हाल.
परत सणाची एकदम गेलो ना, मग असं वाटतं चालता येणार नाही, मग थोडी प्रॅक्टिस ठेवायला पाहिजे.
नाही व्हाल. हो. हा, मग मी पण आता हे बघ, ते काका गेले टाले. तर गाईज, घेतो जेवायला आणि जेव्हा मामाचा बसले जेवायला, पूर्ण दिवस थकून आल्यात.
एकदम जेवण मस्त टेस्टी झाले आज.
नाही नाही, पाहिजेच ना आपल्या घरच्या का झाला पण जेवण लागेल.
जेवण चांगलं आले.
तुम्ही हा का आले का? त्या जेवण घ्या.
टेबल उंच आहे म्हणून.
हा, तर काय मेनू बघा आपला. गुलाबजाम इथे बनवल्यात महाराष्ट्रीयन, कोबीची भाजी, आपण बोलतो इष्ण भाजी, सोयाबीन भाजी, डाळ. आजी जेव्हा मस्त गरम गरम. तेव्हा काका सगळे थकून आल्यात. डाळ भात ते आपले सगळे मेनू हे आपले भाऊ सगळे बनवणार.
तिकडं वरण इकडं. वरण भात.
चला घ्या जेवून. तर काही आज चार पाच मेनू जास्त आहेत ना, मस्त आहे पण जेवायला. मस्त कोबी भाजी, भाज्या पण भारी बनवल्यात, सोयाबीन बनवल्यात, चपाती, गुलाबजामुन.
अभी देखना, अभी देखना.
अभी देखताय. तर काहीच जेवण झाला, मस्त होता.
ऊपर.
नाही बाय भाभी दिखाव. तर भाभीने त्यांना सांगितलं ना, बोलता आपलं युट्यूब आहे इथे चॅनल, बोलता त्यांना दाखव, दिखाव व्हिडिओ कॉल. हे देखो, कोण को दिखाव ना, हे दिखाव. तर ही बाई यांची मालकाची मुलगी आहे ती. ते आहे करायसाठी त्यांना बघायचं होतं म्हणून आपला चॅनल, त्याच्यामुळे त्यांनी केलंय. हां, हो, त्यांनी फोन केलाय, बोलते म्हणजे आपले बघितलं एकदम ब्लॉग ना, पण उनको भाषा नहीं मालूम पड़ेगा, अपना मराठी है ना. हाँ, तर आपको आप हमारा लैंग्वेज नहीं मालूम पड़ेगा, पड़ेगा क्या मालूम लैंग्वेज?
नहीं, हिंदी में, हिंदी में बोलो, हिंदी में तो आ जाए.
हाँ, फिर नहीं ना, मैं हिंदी में ही बोल रहा है.
अच्छा, हिंदी में तो आ जाए.
हिंदी में बात बोल रहा है ना. बघा, दादाचा आता आले, लगेच जेवायला बसले ते पण भरपूर. तुम्ही चालत आले काय सगळे?
सगळं चालत.
सगळे ना, बाबाचे पण हे केलंय.
बाबा पण चालत आले.
बाबाने चावी विसरून आले. भेटली चावी? नाही भेटली ना? भेटली तर लॉक केपला नाही, ते पण आता आले ना, मगाशी आले
प्रॉपर सोनार पडा का?
प्रॉपर.
गणेश ठाकूरला
तर काही जेवण झाला आणि अजून काही जण आले नाही, नाही आले, काही जण अजून आले नाही ना. आता बघा, हे बघा, टाळा पण आला नवीन, सगळं झाला. अजून दोन तीन टाळा पोडा लागतील वाटतंय. मग अजून त्याचे एक टाळा फोडला, अजून एक टाळा फोडला. काकू जेवल्या का? हा, जेवल्या का बरं तुम्ही? या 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 राहायला या. बाकी बरं आहे ना? तर काही एवढ्याच ब्लॉग एंड करतो, कारण उद्या लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळे लवकर झोपायला लागेल. Good night, bye.